गाडी आत्ता बघितली, हे बघ हे झाड पडले गाडीवर रे. गाडी व्हायला वेळ आहे म्हणून पप्पांना इकडे आणलंय मी डोसा खायला. कुठे? बेनी बे तिकडे बाजूलाच. बारा नाही एक वाजता आलेलो आम्ही आणि आता वाजले तीन. पप्पा कंटाळलेत. पप्पा तुम्हाला आणलं नसतं पण पेमेंट तुम्हीच करणार आहे ना म्हणून. थांबा थांबा थांबा, जाऊ नका, अजून तुम्हाला लाईट्स टेस्ट करून दाखवायचे गाडीच्या की कसं दिसतंय. ओवीचा स्पेशल डिनर स्वीट आयटम दाखवतो तुम्हाला. फायनली दिवसभर लोकांनी वाट बघितली. काय आहे तर सतरंजी कसला घेऊन जाताय? सगळं घेऊन जाणार. ही बघ कशी अर्धवट. Good morning, welcome to my vlog. आज आहे सॅटर्डे, वीक ऑफ, सुट्टीचा दिवस. आजचा प्लॅन आहे बाईकला फॉग लॅम्प्स, फॉग लॅम्प्स आहे का लाईट्स लावायचे, एक्स्ट्रा लाईट्स. आता मी सकाळी सकाळी लिंबू पाणी पितोय. आज जिममध्ये बॅक आणि बायसेप कसून व्यायाम करायचं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. थोडे पावसासारखं वातावरण झालं, पडलंच नाही अजून. बघ आता, आता बघा गाडी मम्मी धुतोय धूळ पडते.
मला पण घ्यायचं होतं.
बाबा व्यायाम करतायत. माझा मी आता चाललोय जिमला. जिमच्या आधी pre workout pre workout food एक बनाना घेतोय.
आगोरी बघा ना काय करते.
असे केळे मला नाही आवडत, मला असे केळे नाही आवडत, पण खावं लागणार.
हट, उलटी येईल तुम्हाला. हट. आता मी बॉइल्ड एग खाल्लं
हो, व्हेरी गुड.
आणि दुसरं खात नाही. मला तर खायलाच लागेल ते. ए
मी खातोय आता बघा. हा बघ, खावं लागणार.
खा ना, खा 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 खा.
हा बरं, हा तिच्याकडे थोडस पकलंय. पकलंय म्हणजे काय, पिकलेलं.
पिकलेलं.
One two three. म्हणून मला कच्ची केळी आवडतात. चलो, असं पिकलेलं केळं खाणं म्हणजे बाबा खरंच. पण तुम्हाला माहिती आहे का, ऍक्च्युली मी खूप इम्प्रूव्ह झालोय त्यात, कारण मी आधी फ्रुट्स खायचोच नाही आणि आता फ्रुट्स खावायला लागलोय. काय कळलं तर ना, थोडं लेट अक्कल येते पण आली. हेल्थकडे बघणं आता गरजेचं आहे. नाही तर आधी मी एक पण फ्रूट खायचो नाही, एक पण फ्रूट नाही खायचो. त्यापेक्षा आता माझ्या भरपूर इम्प्रुव्हमेंट झाली असं मी म्हणेन. आता नुसतं मी बनाना आणि ॲपल तरी खातोय, बाकीचे पण फ्रूट चालू करायचे हळूहळू, ते पण गरजेचे आहेत.
काय झालं? Thank you thank you. <laughs> नमस्कार. असं सकाळी सकाळी एक कॉम्प्लिमेंट मिळालं की खूप बरं वाटतं ना. तुमचे ते बोलले तुमचे व्हिडिओ खूप बरे आहेत. वा, चांगलं आहे. आता मोटिवेशन अजून डबल जिमसाठी. चला आजच्या वॉर्मअपची सुरुवात. तीन minute cardio
I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks.
झाला वर्कआउट. आता तुम्ही अंडी आणायला. डाएटमध्ये आता अंडी इन्क्लूड केली आहेत हळूहळू. तर पोर्शन कमी आहेत, तर तीन ते चार अंडी खाणार. ओवीला पण मिळेल त्या आणायला, कारण आता थंडी चालू होते. ओवी पण वर्कआउट करते ना आमची कराटे, तिला आणि मला दोघांना होते. म्हणून आता अंडी आणायला चाललो. आवाज येतोय माझा? माझी आई बोलते आवाज येत नाही असं बोलतात. तर अंडा दोन अर्धा डझन. आताच फ्रेश अंडी आली यांच्या दुकानात, त्यातली देतात. आता करायचंय संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे. गाडी आत्ता बघितली, हे बघ झाड पडले गाडीवर रे. बिचारायला किती नुकसान ना. काच गेलं, सगळंच गेलं रे. हे मोठं झाड पडलं वाटतं, हे खर्चटलं पूर्ण रे. है ना, नवीन गाडी ना तेच पुढे पण आहे. नशीब पुढची काच नाही फुटली. हा मागची कशी फुट, हा साईडला पडलं. बापरे, राहायला आतमध्ये गाडी उभी आहे ती आणि आतलंच झाड पडलं. आणि माझी जर बाहेर उभी आहे सगळ्या झाडांखाली. भीती वाटते बाबा. तुमचं नशीब जोरावर असेल तर असं होतं. ए थांबा मी ठेवतो, जाऊ दे असंच तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. ती अंडी बॉईल करत टाका. पाणी पाणी आणलं मला बस. ओवीने चक्क पाणी आणलं न सांगता.
काय नको.
काय नको ना, नक्की ना पाहिजे का?
हा
नाही ना, बड्डे जवळ येतोय ना.
अप्पा, आणि मी तुम्हाला बॅग दाखवते,
ए ते बॅग बघितली? अरे ओवी काल बघितली ना बॅग. अरे बघू, अच्छा घालून दाखवताय.
एवढी छोटी आहे बघा ना,
इकडे या, इकडे या, जवळ या.
छोटी आहे. क्योंकि वाला दिखता.
चायला एवढी छोटी बॅग,
हा पॅड पण नाही मावणार त्याच्यात.
पॅड पॅड नाही राहणार, काय नाही राहणार. तुमची एवढी पुस्तकं कशी राहणार? नक्कीच ही तुमचीच बॅग आणली ना तुम्ही?
हा.
टीचरने दिली.
लहान मुलांची ती.
त्याच्यावर क्लास डिव्हिजन लिहिलंय काय?
नाही.
नाही. ह्याच्यावर मोठ्या होत्या का?
हं?
ह्याच्यावर मोठ्या होत्या?
नाही.
नाही.
ठीक आहे, आता काय मग टीचर बोलली ना, अरे ओ ये बुक की नहीं लाया, अरे आपने बॅग ही इतना छोटा दिया है, बुक बच. <laughs> ओके असू दे, चल काय नाही. जा नाश्ता केला?
हा, बॉईल एक केला.
हा, आज आता मी पण बॉइल्ड एग खाणार आहे आणि ओट्स आणि बनाना. बनाना खाल्ला का? बनाना खा, स्ट्रॉंग व्हाल. ओके जा. मम्मीने काय केलं?
तिला जातच नाही.
मम्मीने काय केलं ना नाश्ता?
केला भाजी.
काय भाजी?
भाजी.
कुठली भाजी?
भेंडी.
भेंडी.
भेंडी. भेंडी खाल्ली, भेंडी.
शिवाय दिल्यासारखं बोल.
ए शिव्याला देते भेंडी भाजी असं बोलतोय. माझा नाश्ता रेडी होतोय, तोपर्यंत आधी फादरचा नाश्ता. फादर ए हम्म. तो हा आहे माझा पोस्ट वर्कआउट नाश्ता, ओट्स, चार अंडी आणि एक केळं.
कुठे आपण?
अंडी अंडी गरम. आपण चाललोय शाळेला.
हा, आपण चाललोय. मग आंघोळ करून नाही ना, मी आत्ताच येतो.
आंघोळ करून कुठे बोललो, ओवीला शाळेत सोडायला जाऊ तेव्हा
हा, हो, टायम आहे.
आम्ही तिघं बाईकवरून जाणार.
आणि
ओवीला शाळेत सोडून मग त्या बाईकला लाईट लावायचा.
ती बाईक नेणार
कुठल्या गाडीला लाईट लावतोय?
काळ्या स्टॉर्मला
नाही दर्शन, ती घेणार नाही तुम्ही सर्व्हिसिंगला?
ज्युपिटर दिली ती, आता फोन करेल का?
ती कधी आणणार?
दिवस रात्र हास्य जत्रा. ओवी आमची आता रेडी झाली आणि आता फायनली आता वेळ आली, आम्ही तिघं स्टॉर्म वरून जाणार आहे. कसे चढणार आहे मला माहित नाही, पण टेबल शीट जायचं आहे आणि मग तिथून आम्ही पुढे जाणार आहे लाईट लावायला. तिला सोडून येऊ? हा ना, हिला सोडून येतो.
सोडून ये जायला मला त्या गा- गाडीवर बसून.
हा खाली आता ओवीला आधी सोडून येतो, मग आम्ही जाऊ. जी कामं ही बघ, डबा भरला नाही आणि घेऊन जाई, तो डबा भरला जातोय आता. ही अशीच चालली होती. बाप रे, बिलकुल लक्ष नाही ओवीचं घरात, बिलकुल नाही. ची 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 ची. मस्त आहे ना?
हमको भी लेने का है.
हा चला बाय. पाऊस येणार लवकर बसा. बोला मोरया मोरया जय सोये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की खाण्यापिण्याची.
ओवी.
बाय.
भाजी घेतली, काकडी गाजर सलाडसाठी, आणि ओरिओ घेतले. प्रणिता काहीतरी बनवते OreoModak ओवीसाठी स्पेशल. आणि पप्पा तिकडे खालीच जाऊन पहिलेच उभे आहे. <laughs> कोणाची गरजच नाही, पप्पाने ज्याच्यावर गणपती काढला बघ. धूळ आहे तर आईला स्क्रॅच पडतात पप्पा, स्क्रॅच पडतातच.
तुमच्या बोटाने केलंय तुझ्या आईचा गो, मला का समजत ना.
अरे पण मग तरी पण पडतात ना
अरे बोटानी.
पप्पा. भरपूर दिवसांनी बसतात रे बसा. बापरे.
बसले? हा, मी वरून बघते पप्पा कसे बघते. घरून निघालो आणि इकडे अर्धा तास झाला ट्रॅफिक मध्येच आम्ही. ते तो आम्ही आता थांबलोय S M S M auto ना तुमचं दुकान? हा, एस एम ऑटोमोबाईलच्या इकडे थांबलोय. इकडे आता चौकशी करायला आलोय, बघूया लाईट व्हरायटीज काय काय. तर ही लाईट फायनल केली आहे, ही आहे एटी वॉट्स आणि हे दोन हॉर्न बसवतोय नवीन. वन इयर वॉरंटी लिहिली याच्यावर. किती गाड्या उभ्या आहेत, गाडीला हात पण लागला माझ्या. पप्पा इकडेच बसून माझा व्हिडिओ बघायला चालू झाले बघ. टाइम लागणार इकडे गाडी व्हायला वेळ आहे म्हणून पप्पांना इकडे आणलंय मी डोसा खायला. कुठे? त्यांनी बे तिकडे बाजूलाच होता, ऐकलं होतं ते म्हणून डोसा खायला आलोय. आलाय पप्पांचा मसाला डोसा, वा एन्जॉय. आता आम्ही थांबलो इकडे महाराजा चायवाला, त्याच्याकडे कॉफी प्यायला. चाय संपली आहे चायवाल्याकडे. ही ही माझी विदाऊट शुगर कॉफी आणि पप्पाची विथ शुगर कुल्लड कॉफी. सो गाडीचे नवीन हॉर्न लागलेले आहेत, कडक आहेत ऍटलिस्ट. हे खालचे ओरिजिनल आहेत नवीन नाही, हे खालचे नवीन आहेत ओरिजिनल. हा बघा एकच येतो तो, आता बंद करून ठेवलाय. आणि आता या लाईट्स इन्स्टॉल होत आहेत इथे आणि त्या साईडला एक. बघूया आता, आता सकाळी तर टेस्ट करता येणार ना, रात्रीच. ही लागली पहिली लाईट, ही दुसरी. बारा नाही एक वाजता आलेलो आम्ही आणि आता वाजले तीन. पप्पा कंटाळलेत. पप्पा तुम्हाला आणलं नसतं पण पेमेंट तुम्हीच करणार आहे ना म्हणून. पावसासारखं वातावरण झालेलं आहे आणि काम ऑलमोस्ट झालंय. आता फक्त हॅझार्ड लाईट लावतोय मग झालं. पप्पा जाम दमलेत, कंटाळलेत, एवढे बोर झालेत, काय बोलतच नाही. मित्रांनो आपले दोन्ही फॉग लाईट्स काय म्हणू आपण त्याला, रोड लाईट्स लागलेले आहेत आणि ब्लिंकर पण लावलेत मी. ह्याच्यात जास्ती फरक पैसा नाही, एलईडी मध्ये दिसेल पण ते नंतर बघू. आणि हॉर्न लागलेत, हॉर्न वाजव, हॉर्न बघू, कडक हॉर्न लावलाय. आता साहेब बिल करतील, ऍक्च्युअल बिल करतील साहेब. <laughs> मंगल साहेब thank you. फक्त जरा लेट झालं एवढंच, पण बाकी काम मजबूत झालंय. काम झालंय फायनली साडेतीन ला एस एम ऑटोमोबाईल्स मध्ये. आता पुढचं काम पण बघूया, इकडेच करायला येऊ, पण आतापर्यंत तरी सॅटिस्फाईड. चला फायनली घरी पोचलोय आणि ॲक्सेसरीज लागलेल्या आहेत भरपूर काय काय. डबा दिला प्रणिताने, लाईट दिला पप्पांनी आणि हॉर्न. अजून काय काय लागतंय बघूया. हो आता मी घरी आलोय, वाजले चार. सो मी डिनर आणि लंच एकत्रच करतोय. काय म्हणतात त्याला? काय नाही बोलत, काय बोलतात प्रणिता? प्रणिता चॅट जीपीटीला विचारायला की काय बोलता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. सगळंच कसं विचारा ना चॅट जीपीटी. बघूया आपले ऑडियन्स व्ह्युअर्स किती हुशार आहेत. Good evening. आलो चार साडेचारला जेवलो, मग पॉवर नॅप घेतला, आता उठलोय. आता पितोय ब्लॅक कॉफी. पाऊस पडतोच आहे बारीक बारीक. मला आता जायचं आहे टेस्टिंगला आणि ज्युपिटर पण घेऊन यायची आहे, सर्व्हिसिंगला टाकली आहे, ती झाली आहे तयार. आमची ओवी कराटे क्लासला गेली, ती यायची. आणि ओवीसाठी स्पेशल मोदक बनवलेत, OreoModak, ते बघायचे आहेत तुम्हाला आणि मला पण, मी पण नाही बघितलं. आम्ही आता चाललोय ज्युपिटरला आणायला, सर्व्हिस करून रेडी आहे. आणि आता ओवीचं ओरिओ मोदकची रेसिपी तुम्हाला Praneeta नंतर शेअर करेल. अजून नाही दाखवले ओवीचं हे, पण तुमचे ते ह्याची लाडूची रेसिपी मागितली आहे ना लोकांनी. तर ज्युपिटर घ्यायला आलोय, ज्युपिटर पण तयार आहे आपली. आता साहेब बिल सांगते ना आम्हाला. साहेब <laughs> ओके ओके, हा हा बरं केलं.
स्पार्क प्लग टाकला एक, सेल्फचं बटन, एक हेडलाईटचं ऑन ऑफचं बटन टाकलं, वॉशिंग आणि servicing, engine oil, brake liner वगैरे चांगले होते सगळे.
हा हो ना, ठीक आहे
आजच्या दिवसात बिल झालं.
ठीक आहे सर, thank you. हे घेतली आता पप्पासाठी वडापाव, दोन वडापाव पार्सल सांगितलं नाही ना? हा, गरमागरम वडापाव. आता वाजलेत आठ आणि आम्ही आता चाललोय ओवीला कराटे क्लासमधून आणायला. चलो, पाऊस पडतोच आहे. काय आलं ओवी मॅडम? ओवी मॅडमला काय आलं? Hello, how are you? Good good. काय आलं?
पाहायला लागलं मला.
काय लागलं? तेच ते मग दुखतंय.
पा- हो.
अरे अरे अरे, माझ्या आजूबाजूला झाडं पण आहे आणि पोल पण आहे. सकाळी तुम्ही ते गाडी बघितलीत ना, त्याच्यावर कसं पडलं होतं. आणि ही बघा आली ओव्हर ऍक्टिंग, तिथे बरोबर चालत होते. गप्प व्हिडिओ मध्ये कळतं सगळं. खरंच दुखतं. ओले ओले ओले. हा आहे आजचा डिनर, चणे आणि एक बोल दही. आणि आता ओवी आली आहे घरी आणि ओवीचा स्पेशल डिनर स्वीट आयटम दाखवतो तुम्हाला. फायनली दिवसभर लोकांनी वाट बघितली. काय आहे हे बघा, OreoModak. सगळे खाणार तुम्ही?
हो. हो हो.
सगळे खाणार? पागल बिगल झाले का? शेअरिंग बिरिंग काय आहे की नाही तुम्हाला? मी नाही खाणार पण कोण खातात?
लोक चॉकलेट नाही खात का रे?
खातात मोदक खातात सगळे.
एका टायमाला सगळे खा ना. उद्या एक खा.
<laughs>
थोडे थोडे खातात, थोडे थोडे.
उद्या एक खा.
एक खा, एक खा, एक खा आणि सांगा, एक खा आणि सांगा कसं झालंय.
म्हणजे एक आता, एक उद्या आणि एक दुपारी.
एक खा आणि सांगा कसं झालंय.
फोटो काढ पहिले.
ओई थांबा आता, मी थांबा. हा, ह्याला मी नावं दिली आहेत, तर बघूया आता तुम्ही ह्यातला जो खाल मग मला कळेल तुम्ही कोणाला चूज करता. बघूया कुठला चूज करता. चूज करा.
हा.
फायनल फायनल ना?
हो हो.
पप्पा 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 होता तो.
मम्मी आहे, मम्मी आहे. नाही नाही.
हा पप्पा मोदक आहे. पप्पालाच चूज करते रे. किती प्रेम आहे माझ्यावर, किती प्रेम आहे रे माझ्यावर, किती प्रेम आहे माझ्या.
मम्मी मम्मी आहे. मम्मीला चूज करते. हे मम्मी आहे, हे तुम्ही आणि हे हा.
ए पण पण मी नाही, हे पप्पा आहे. हा पप्पा मोदक ठेवलेला मी, हा मम्मी मोदक, हा Ovi मोदक. तुम्ही मलाच चूज केलं, किती प्रेम करता माझ्यावर. जाऊ दे, कसं आहे सांगा, कसं आहे? एवढं म्हणजे नाही आवडलं वाटतं, मग असं रिॲक्शनच नाही आलंय.
आवडला, चांगलं आहे.
खाऊ तर द्या तिला पहिले,
हा खा,
खाल्ला तिने.
चोखते ती, चोखत काय बस.
खाल्लं खाल्लं.
अरे मोठा घास घ्या ना, ते आतलं स्टफिंग पण तर येऊ दे तोंडात.
खाल्लं देव. बघू आतमध्ये स्टफिंग आहे. ओ ऍक्च्युअली हे असं OreoModak, कळलं का? हे पागल
आतमध्ये काय आहे?
ओरिओ
क्रीम ओरिओचा.
रिओ रिओ
ओरिओचंच क्रीम.
हा ओरिओच.
हे पण आहे Desiccated coconut.
येतोय रिओ.
वा, डेसिकेटेड कोकोनट. लोकांना मग तुम्ही आता रेसिपी देणार की नाही?
रिक्वेस्ट आला तिथं.
रिक्वेस्ट आला तर देणार. पहिले पण एक रिक्वेस्ट आली आहे ती लाडूची, hormonal laddoos, hormonal laddoos, biotin laddu.
Next month biotin laddu.
Sorry sorry sorry. थांबा थांबा थांबा, जाऊ नका अजून. तुम्हाला लाईट्स टेस्ट करून दाखवायचे गाडीचे की कसं दिसतंय, मग आपण हा ब्लॉग एंड करूया. ठीक आहे, चला टेस्टिंग टाइम. ओके, सो पाऊस पण थांबलाय, तर टेस्टिंग करायला बेस्ट टाइम आहे. आता आधी मी असा ठिकाणी जातो, काळोख, जिकडे चांगला काळोख असेल तिथे इकडे पण टेस्ट करू शकतो म्हणा. सो ही केली मी बाईक ऑन. आता थ्रो बघूया इथेच पहिले. वा, इथे चांगला दिसतो, अंधारात अजून भारी वाटेल रे. हा येल्लो, हा हॉर्न, वा कडक हॉर्न. आणि हे ब्लिंकर्स बघूया आता. हे असे ब्लिंकर्स दिसत तुम्हाला असे. हे ऑन ऑफ केलं की मोड चालू होतात त्याचे. आता हे मोड आहे, नंतर हा एक एक वाला मोड आहे. इकडे बघा, इकडे हा तिसरा, असा हा एक मोड आहे. नंतर हा नॉर्मल, हा नॉर्मल नाही, सोळा मोड आहे त्याच्यात. हा बघा, हा नॉर्मल वाला. बापरे, हा सर्वात लास्टला आहे. असो, चला आता जाऊया, गाडी स्टार्ट करूया. येल्लो थ्रो आहे, हॉर्न पण कडक आहे. या बागवे साहेब, वाईट दाखवतो तुम्हाला आता. हा बघा वाईट, ये वाईट पण कडक आहे. खाडीवर जाऊया, खाडीवर. येल्लो रस्त्यावर पडतोय बरोबर. हॉर्न आहे, पैसा वसूल. Thank you पप्पा, माझं बर्थडे गिफ्ट त्यांच्याकडून मिळालं. सगळ्यांकडून बर्थडे गिफ्ट मिळालंय घरातले, आणि सगळे पर्पजफुल गिफ्ट आहे. हा बघा, हा एरिया इकडे काळोखवाला, इकडून रस्ते पण खड्डे आहेत. बो उंदीर पण दिसलो. खूपच काळोख आहे रे. वाईट दाखवतो, वाईट. ऊ हो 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 हो, वाईट पण कडक आहे. इकडे अंधारात आल्यावर कळलं. मस्त थ्रो आहे. आणि ही बघा येल्लो, परत एकदा येल्लो बरोबर रस्त्यावर पडते. फायनल मी खाडीवर पोहोचलोय. ब्लिंकर्स पण मस्त चालतात आहे.
हे बघ कशी वाटते. लाईटचा थ्रो एकदम परफेक्ट येतोय आणि वाटते पण सेक्सी लाईट लावल्यानंतर.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the
तर कसा वाटला हा नवीन अपग्रेड माझ्या बाईकमधला नक्की मला सांगा कमेंट करून. आणि I hope, मला तर खूप आवडलं आहे, ऑब्व्हियसली माझं बड्डे गिफ्ट आहे, पण तुम्ही नक्की सांगा अजून काय काय करेल मी या बाईकला मला माहीत नाही, पण मस्त वाटते आता माझी बीबी. ॲक्च्युली रिझन रिझन नाही म्हणत आहे, पण आता रात्री मला नाईट ड्राईव्हला बरी पडेल ना ऑफिसवरून येताना, खड्डे एवढे वाढलेत त्यासाठी. चालेल चालेल, भरपूर बोलतोय, चला. आणि आता पाऊस थांबलाय तोपर्यंत घरी जातो परत आणि हा ब्लॉग इथेच एंड एंड करतो. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.